पायरी एकटीची चढताना आई नाव तुझं ओठावर. ते गाणं असे येतील माझे, जास्त काही बोलले तर. काय दिसलं?
वाटलं कारण आम्हाला खूप भारी वाटलं.
वाटलं झालं की आमच्या मम्मींना घेऊन जायचं आणि आज फायनली तो दिवस आला ना आम्ही आज
हा, गाईस घेऊन हम्म, पण बोलला काय आहे ते जेल. जेल कोणाला यायचंय काय जेलमध्ये?
खालची पायरी सोडून डायरेक्ट पुढच्या पायरीवरती पाय देणं चुकीचं
नाही.
परतीच्या
आहे.
आणि ते हिने केलेलं आहे गाईस.
काय
गाईस असले भाव असले ना मग मी तर भिजलीच पाहिजे, असा विषय.
ब्लॉग काढ.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगलेच असाल. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्लॉग मध्ये. तर गाईज आज आपण चाललोय एकविरा आईला आणि माझ्यासोबत आहे प्रतीक्षा, तिची मम्मी, तिचा भाऊ आणि माझी मम्मी आणि आमचा ड्रायव्हर आणि आमचा ड्रायव्हर आहे. बघू शकता ड्रायव्हर कडे कॅमेरा केला तर कॅमेरा सुद्धा घाबरलेला आहे गाईज. आणि माझा छोटा भाऊ आहे. तर बघू शकता गाईज की आपला आता प्रवास कसं होणार आहे, काय होणार आहे. तर असंच तुम्ही कनेक्ट राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. तर भेटूयात गाईज पुढे.
बघू शकता आम्ही देहू रोडला पोहोचलेलो आहे. इकडचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान हिरवळ हिरवळ आहे गाईस, मस्त पैकी. आणि आता मला असं झालं की कधी मी पोहोचते मंदिरात, कधी आईचे दर्शन होतात, असं झालंय. लिटरली आम्ही दोन वर्षानंतर चाललोय गाईस. मी आणि प्रतीक्षा गेलो होतो. आम्ही आमची I think हा टेन्थची एक्झाम झाली तेव्हा गेलो. एक्झाम झाल्यानंतर त्याच्यानंतर डायरेक्ट आता चाललोय. आणि आता आम्ही फक्त दोघं आहे, तर मम्मी त्याचा पण घेऊन चाललोय. तर खूप मज्जा येणार आहे गाईस. व्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला मी असेच व्ह्यूज दाखवत जाईल. तुम्ही व्ह्यूज पण एन्जॉय करा गाईस. काहीच बघू शकता कॉपी कॅट माझं बघून तो पण व्हिडिओ काढायला लागला. <laughs> हे बघा.
गाईज आता गणपती बाप्पाचे दर्शन होणार आहेत आपल्याला. खूप मोठं गणपती आहे, मला इथून दिसते. थांबा मी तुम्हाला दाखवते गाईज. हा आई थांबा, ती झाडांमुळे नाही दिसत आहे लवकर.
अरे पुढे गेल्यावरती एवढं जवळ.
आता आम्ही तळेगावात आलेलो गाईज, तळेगावात. पण आपल्याला वेळ गाईज तुम्हाला वरती गणपती बाप्पाचे दर्शन करायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. दहा रुपये पर पर्सन आहे. पार्किंगला वगैरे सुद्धा पण गाडी लावायला जागा आहे. तर मस्तपैकी दर्शन करा. आता आम्ही नाही चाललो कारण की आम्हाला आता तिकडे पुढे जायला उशीर होईल. गाईज पाऊस बघू शकता. आता कुठेतरी वाटतंय ना आम्ही लोणावळ्याला चाललोय. पाऊस आल्याशिवाय वाटतच नाही. वाव, असं वाटतंय मला भिजायला जाऊ बाहेर.
फायनली गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे एकविरा आईला आणि आता गाडी पार्किंग वगैरे लावली. आता चालले वरती दर्शन, कारण की वरती पार्किंगचं काम चालू असल्यामुळे डायरेक्ट इथे खालीच गाडी लावावं लागली इथे. आणि आज गाईज आम्ही एकविरा आईला पोहोचलेलो आहे. बघू शकतो खूप गर्दी आहे, खूप किती सारे लोक आलेले. आज विकेंड आहे ना गाईज, त्याच्यामुळे. आणि आम्ही आता आधी खालच्या एकविरा आईचे दर्शन घेणार आहोत आणि then वरती जाणार आहे. तर तर गाईज भेटूया दर्शन झालं. बघू शकता खालच्या एकविरेचे आमचे दर्शन झालेले आहेत आणि आता आम्ही वरती एकविरा चाललोय चालत चालत. खूप लांब गाडी थांबवली आहे काही आता.
गाईज, हे लोक आताच थकलेले आहेत डोंगर. हे बघू शकता, एवढंच चढावायला हे लोक थकत आहे गाईज. गाईज, ही बघा, ह्याच्यात तोंड बघा. अजून तर खूप मोठा डोंगर चढायचंय, प्लस गाईज तिथे पण चढायचे आम्हाला. मला खूप मजा यायला लागली. हे बघा प्रदेशाची मग हे घ्या केक खाऊन. नाही तिथं कोण बर्थडे करतो हा ना?
अरे इकडनं लय मु- लांब आहे माहितीये का?
तिथं शॉर्टकट आहे वाटतं, शॉर्टकटने जायचं कडे बघ चाललेत लोक.
नाही.
बघू आता.
नको, चिखल आहे.
चिखल बोलतो ते. आज आम्ही तर काहीच मागच राहिलेली नाही तर खूप मजा येते डोंगर चढायला.
मग तिकडनं चांगला रस्ता होता पाहिजे.
टक्कू बघा कसा पळतोय पुढे. ऊन आलं गाईस,
बाबू,
अरे लय वरती रे.
पाऊस होता तेच बेस्ट होत.
दम यायला लागलाय.
हे बघा डोंगर बघा किती छान दिसतंय.
हा, लय दम यायला लागलाय.
आताच दमला तू.
लय दमलाय, उचलून घेऊन घ्या मला.
अरे चालले गाईस, बघू आता तिकडे जाऊस पर्यंत. ए बघू तिकडे जाऊस पर्यंत कोणाच हिंमत असते जायची आणि कोणाच्या <laughs> आहे माझ्या. बघू ना आता तुझं तोंड बघा कसं झालं. मी तर नाही, तू असं मी नाही थकणार.
चढ. हा, पटकेशी चढ.
गाईस, मला लय मज्जा येते, मी नाही थकणार आहे.
चढ.
अरे पाय सटकते रे.
वाव गाईस, मला असं वाटतंय.
पण त्याला उचलणार कोण नाहीये.
काय व्हायला लागलंय? मी व्हिडिओ बंद केलता.
चक्कर व्हायला लागलं त्याला, उचलणार कोण नाही.
चक्कर आहे.
कुणाला? रुपालीला?
नाही, आम्ही पेंड.
मला नाही येत चक्कर काही.
काही चक्कर वगैरे नाही येते.
मला वाटतं काय मला कोणतरी मागं वाटतंय, पण नाही, मी कुठेच जाणार.
अरे टक्के चल. आई ग.
यशाची पायरी चढली चढली.
परतीच्या
पायरी सोडून डायरेक्ट पुढच्या पायरीवरती पायरी ना.
आता हिने केलेलं आहे गाईस.
अरे कहना क्या चाहते हो?
गाईस, पार्किंगचं काम चालू आहे.
अरे
बघा गाईस, अजून आम्हाला सीडी चढायचं आहे. डोंगर चढून तर वरती आलेला आहे.
त्याला येत असत.
खूप चिखल झाला इथे, म्हणूनच आम्ही चप्पल खालीच सोडून आलो. म्हटलं की तसं पण काय चिखलात कुठे चप्पल घसरण्यापेक्षा अनवाणी पायाने गेलेलं चांगलं. हे बघा, काम चालू आहे. जाम गर्दी आहे गाईस, खूप खूप, पण मज्जा पण तेवढीच येते. तर आपण बघू दर्शनच किती रांग आहे. इथून काहीतरी घेतो देवीला वटी वगैरे.
गाईज, बघू शकता, पायरी चढायला लागलोय आम्ही आणि आता चढता चढताच ते गाणं येते गाण्यात, ते तुम्हाला माहिती आहे का? पायरी चढताना आई नाव तुझं ओठावर, ते गाणं सुचतंय गाईज मला, खूप भारी वाटतंय. हे बघा.
परतीच्या चढती है.
प्रदीप बघू शकता, तोंड बोललेली मला तर करणार नाही.
मेहनत मेहनत घेऊन.
फायनली मी पोहोचली इथं वरती मंदिरात. खूप छान वाटतं आणि इथं वॉटरफॉल पण होतोय गाईस. हा, तुम्हाला दाखवते. हे बघा, कसलं भारी दिसतंय हा. एकच
हे गाइस, आम्ही आलो वरती आलो फायनली.
फायनली आलेली वरती. खूप छान वाटतंय गाईस.
आणि समोर आलाय दुकान.
गर्दी पण आहे, पण तितकं सुद्धा भारी नाही का, एकदम अशी गुड वाईब्स.
गर्दी है. अरे इतना नाही चालतंय.
लिटरली मी दोन वर्षानंतर आले गाईस, दोन वर्षानंतर. तर अजून असं भारी मन भरून आलंय की नाही का. गाईस, इथं बँजो वगैरे पण वाजवणारे आहे. मी तुम्हाला दाखवेलच काय काय गाईस, बघू शकता, रांग बघू शकता किती मोठी आहे रांग. आता मी रांगेतच थांबतोय गाईस. बाहेर आल्यानंतर तुझे का नाही आतमध्ये I don't know की अलाउड आहे की नाही. गेल्या वेळेस होता अलाउड, पण यावेळेस आहे की नाही माहित नाही. तर अं, आता दर्शन झाल्यानंतर सांगता येईल. पण गाईज, व्ह्यू
बघू शकतो, एकच नंबर. नंतर फोटो नक्की जा गाईस तुम्ही मान्सून मध्ये एक वेळा.
येतो गाईस, जोडून येतो नक्कीच गाईस.
या या जोडीने आम्ही
परंतु.
गाईज, अजून पण आम्ही रांगेतच आहे, बघू शकता गर्दी फार. आम्ही तिकडे होतो गाईज, आता इथे जवळ आले आहे. अजून तर मला तर टीव्हीतनच फक्त आईचे दर्शन झाले, तिथं सीसीटीव्ही कॅमेरा लाईव्ह दर्शन आहे. तर तिथे बघून मनाला असं असं की कधी जायला पण खूप छान आहे. आणि हा बघा, इथे वेळ थांबणार तरी पण असं वाटत नाही की नाही, पटपट पटपट चालली पुढे. पण आज काय माहिती काय काय खूप खूप म्हणजे खूप. फायनली गाईज आमचे दर्शन झालेले आहे. खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप मन असं प्रसन्न झालंय. हे बघा, माझ्या मम्मी ते येत आहेत. कसं वाटलं तुम्हाला दर्शन करून? तुला ग
इकडनं
इथून खाली काही मला शब्दात एक्सप्लेन नाही करता की तुम्ही काय बोलू, तुम्हाला काय वाटलं दर्शन करून. आशीर्वाद येते माझे, जास्त काय बोलले तर. ठीक आहे गाईज, चला तर बाहेर जाऊन भेटू आता, एक्झिट करतो मंदिरात. गाईज, पाऊस सुरू झालेला आहे. अरे पागल आहे का तू? काही असले भाव असले ना मग मी तर भिजलीच पाहिजे, असा विषय.
ब्लॉग काढणार.
अरे व्लॉगच आहे ना सुरू, बघू शकता काही मी घ्यायला पाहिजे का ओढणे हे नाही घ्यायला पाहिजे. जाऊ दे, मला भिजायला मजा येते. दर्शन झाले, फोटो काढून झाले, सगळं झालं. आता आम्ही ही कारल्याची लेणी बघायला चाललेलो आहे आतमध्ये. तर बघूयात किती तिकीट वगैरे काय आहे आणि दाखवते मी तुम्हाला आतून कसं आहे काय आहे. मी म्हणजे की आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, पण आम्ही कारल्याची लेणी बघायला डायरेक्ट दर्शन करून
तिकीट काढला असेल तर
कुठे इथं तिकीट काढायचं आहे वाटतं गाईस.
आले आहे तर रहस्यमय. आता मूर्ती बघा ना तुम्ही.
चला, अजून तिकडे ले.
हा ना, अजून पण आहे, अजून पण पुढे आहे गाईस. तिथे तुम्हाला मी घेऊन जाते. ह्याच्यातलं मला काही कळत नाही कुठे काय तर कुठे काय, कुठे चाललंय तू? बाहेर जायचंय बळच. मी दिसते का रे? अंधार होता ना तिथे. हा, इथून सीडी काय आता तुम्हाला हे दिसतंय का? आता ह्याच्यावरती आम्ही जाणार आहे सीडीने. आणि इथं खूप भारी वॉटरफॉल होत आहे थोडं थोडं. अरे मी बघा स्ट्रगल करते विनाकारण. तिथून रस्ता असताना मी इथून आले. हे बघा कसे भिजतात ते काय. ह्या सीडींवरून जायचं आपल्याला. चल वर. परत आलं की फोटो काढ. हे बघा गाईज, हे बघा, ह्याच्यावरती जाणार होते आम्ही. तर आतमध्ये जाऊन बघूयात काय झालं. गाईज, इथं बघा असं आहे गुफावानी. चल तोंड काढ. हे बघा काहीतरी रहस्यमय इथे बघू शक बघूयात आपण. इथे काय नाहीये, फक्त असा खड्डा आहे गाईस. इथे आता आम्हाला या सीड्यांनी वरती जायचंय. पहिले इथं बघूयात गुफामध्ये काय. सगळं असं बंद केलंय, काहीतरी असेलच नक्की तिकडचं राज वगैरे. हा प्रतीक्षा, काय वाटतंय, काय इकडचं राज? इथं बंद बिंद करून ठेवलंय फार. मला तर काही एवढं माहित नाहीये, फक्त मला माहिती आहे की हे पैशावरचं चिन्ह आहे. <laughs> त्यालाच नेहमी बोलतात ना काय पैशावरचं चिन्ह हे सांगायचं होतं काय पैशावरचं चिन्ह आहे. आता वरती जायचं का? आता वरती जाणार आहे, वरती भारी व्ह्यू दिसणार आहे काही आपल्याला.
काय तिथं वरती आला आता. काय रे बाळा, हे काय बोलला, काय आहे ते?
जेल आहे.
जेल. कोणाला यायचंय काय जेलमध्ये?
जेल केसांना लावायचं जेल नाही.
कोणाला यायचंय काय जेलमध्ये राहायला? मी दिसते का?
त्यांच्यासाठी येते.
वाव, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. माझी ओढणी बघा गाईस, कुठे पण लोळायला लागली.
लय मोठं आहे.
हे बघा इथून गाईज, बघा शक बघू शकता इथून कसले भारी मंदिर दिसते. पाऊस येतोय गाईज. गाईज बघा इथं कुठे पण खड्डे आहेत, तर इथे टॉर्च लावून हा सांभाळून आला
पाहिजे.
लाईट लावा, लाईट लाईट लावा, लाईट लावा ना.
पाहिजे. लाईट लावा. आता गुफेतून खाली चाललोय गाईज आम्ही. चल मम्मी. गाईज ह्याची निब्बे साडी बघू शकता.
आम्ही असं लहानपणी करत होतो आणि कुमार आता आत्ता करतो.
आधी आता हा लग्नाच्या वयात करतोय गाईज. काय करायचं आता?
काय आता?
सोबत आणलंय, सोबत आणलंय. हा प्रेमात सोबत आणलंय तर हा त्याला फोटो काढायचा काय गाईज.
हा, तो येडं झालं म्हणून आम्ही येडं होत नाही.
आता आमचे दर्शन झाले, लेणी बघून झाली, तर सगळ्यांना हा खायचंय गाईज, खाताना पण नाही.
ए, खायचं प्यायचं नाही का?
तर सगळ्यांना विचारू की कसं वाटलं. तर पहिलं तुला विचारते की तुला कसं वाटलं?
चांगलं वाटलं कारण आम्हाला भारी वाटलं.
खूप भारी वाटलं, कारण की खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की आमच्या मम्मींना घेऊन जायचं आणि आज फायनली तो दिवस आला ना, आम्ही आज इथे आलो.
हा गाईज घेऊन हम्म पण आम्ही मागच्या वेळेस आम्ही दोघे एकटे चालतो ना गाईज, तेव्हा आम्ही नाही का पाय पडलं होतं की आता नेक्स्ट टाइम आलं तर मम्मी त्यांना घेऊनच येईल.
आमच्यामध्ये एकच कमी पडलाय
आणि शेवटी तसंच झालं, मम्मीला मम्मीला घेऊन आलो.
काही गाईस, आमच्यामध्ये एकच कमी पडलाय.
मम्मीला असं का नाही, कसं वाटलं इकडे?
चांगलं वाटलं.
जरा जोरात बोल ना.
चांगलं दर्शन झालं.
हा, परत यायचं का? परत आता पूर्ण फॅमिलीला घेऊन येणार काय जमीन, पप्पा वगैरे, अजून दोन भाव आहेत, सगळेजण सोबत येणार. आणि असंच आई एकविरा तुझं अं, हात आमच्या परिवारावरती असंच राहू दे आणि असंच आम्हाला पुढे नेऊन जा. अजून इथपर्यंत आणलं, ह्याच्या पुढे पण आता असंच तू घेऊन जा. हे बघा, हिची मम्मीला लाजते guys, I don't know why. लाजाळू आहे तिची मम्मी, पण ही तिची पोरगी अजिबात लाजत नाही. <laughs> बिनलाजी बिंदास. हा, चला काही आता काहीतरी खाऊयात आणि आपला ब्लॉग. काही चला, झाले दर्शन झाले, खाऊन पिऊन झाले. आणि कितीचं खाल्लं आपण सगळ्यांनी?
सगळ्यांनी मिळून पाचशे पाचशे साठ ना?
पाचशे ऐंशी झाले, पाचशे ऐंशीचं खाल्लं.
हा हा.
गाईज गाईज व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तर खूप आवडलेला आहे. हिला लई घाई आहे गाईज असं असं करायची. ठीक आहे, न- आवडला असेल तर लाईक करा, सॉरी कमेंट करा. आणि हां,
आणि खूप सारं प्रेम द्या मला द्या.
चला गाईज, भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. कर चल.